मित्रांनो, लग्नानंतर होईलच की प्रेम ही मालिका आपल्या सर्वांना खूप आवडते आणि या मालिकेमधले सर्वच प्रेक्षक सर्वां प्रेक्षक प्रेक्षकांना सर्वांनाच ही मालिका खूपच आवडलेली आहे. तर इकडे रम्याने सर्व काही सांगितलेलं असतं की माझं पार्थवर प्रेम आहे म्हणून सर्वांसमोर. तर हे ऐकून काव्या तर एकदमच शॉक होते, कारण काव्या काव्या ही रम्याची खूपच तारीफ करत असते, मनातच म्हणत असते खरंच या रम्याचं कौतुक करावं तेवढं कमी आहे, कारण हिने किती सहज सर्वांसमोर सांगितलंय पार्थवर तिचं प्रेम आहे म्हणून. असं मी का नाही सांगू शकले की माझंही जीवावर जीवापाड प्रेम आहे म्हणून, मी त्याच्याशिवाय नाही राहू शकत, असं म्हणतच ती खूप रडू लागते आणि मनातच खूपच खूप रडू लागते आणि मनाशीच खूपच दुःखी होत असते. तर ती म्हणत असते खरंच मी रम्याशी बोलावं लाग मला रम्याशी बोलावं लागेल असं म्हणत असते आणि ती मनाशीच म्हणू लागते की खरंच मी हे सर्व काही रम्याला सांगू शकेल शकते का आणि मी सर्व काही माझा प्रॉब्लेम मी रम्याला सांगू शकेल का, असं म्हणतच ती डोक्यामध्ये विचार ठेवते आणि लगेच रम्याकडे जाण्याचा विचार करते. तर इकडे रम्याच्या रूममध्ये आलेली असते आणि रम्या ही दार उघडते. तर काव्या रम्याला म्हणू लागते मला तुझ्याशी काहीतरी बोलायचं आहे. हे ऐकून रम्या मात्र खूपच खुश असते. तर तुम्हाला याबद्दल काय वाटतं ते मला कमेंट करून नक्की सांगा, कारण काव्या ही रम्याला सर्व काही सांगेल का आणि काव्या आणि काव्या आणि जीवाचं पुन्हा लग्न होईल का, काव्या आणि जीवा पुन्हा एकत्रित येतील का, हे बघणं खूपच इंटरेस्टिंग ठरणार आहे. पण त्याआधी तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब नसेल केलं तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर काव्या आणि जीवाचं एकमेकांवर प्रेम आहे हे जर नंदिनीला कळालं तर नंदिनीचे काय हाल होतील हेही बघणं खूपच इंटरेस्टिंग ठरणार आहे. चला मग तुम्ही चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करून मला नक्की सांगा तुम्हाला कोणत्या मालिकेविषयी मा व्हिडिओ आवडतात ते. तुम्हाला यापैकी रम्या आणि रम्या आणि काव्यामधलं बॉन्डिंग कसं वाटतं तेही मला कमेंट करून नक्की सांगा.